बघू आता काय होतंय. मी सरपंच म्हणून माननीय श्री बाळू काळे काम करतायत. आखाडा प्रमुख एन I S कुस्ती कोच सुदर्शन बडरे आणि साईड पंच एन I S कुस्ती कोच जवळ साहेब. परत एकदा सरपंचाने ब्ल्यू साठी नकारात्मक कुस्ती केल्यामुळे त्याला पॅशिव दर्शव केलेला आहे. पॅशिव म्हणजे तीस सेकंड मध्ये पॉईंट घ्यायला सांगितलेलं आहे. नाही तीस सेकंड मध्ये पॉईंट घेतला तर रेड कस्टम धारकाला एक गुण जाईल. परत समोर समोर कुस्ती लागलेली आहे. पंचांनी ब्लू कस्टम धारक पैलवानांना नकारात्मक कुस्ती केल्यामुळे पॅशिव दर्शवलेला आहे आणि काही सेकंद निघून गेलेले आहेत. आणि रेड कस्टमसाठी एक पॉईंट तीस सेकंड मध्ये ब्लू कस्टमर पॉईंट न घेतल्यामुळे विरोधकास एक पॉईंट गेलेला आहे. परत पंचांनी विशाल बाजून समोर समोर कुस्ती सांगितलेली आहे. कुस्ती खेळण्यास प्रवृत्त करत आहेत पंच. आणि कुस्तीच्या सहा मिनिटांमधला वेळ निघून चाललेला आहे. जे म्हणतात ना, वक्त किसी का इंतजार नहीं करता है, वक्त हमेशा चलता रहता है, वक्त बड़ा बलवान है. त्याप्रमाणे परत समोरासमोर आणि सरपंचानी रेडला कुस्ती करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी व्हर्बल वॉर्निंग दिलेली आहे. तुम्ही कुस्ती करा म्हणून सांगितलेलं आहे. अतिशय तुल्यबळ कुस्ती आहे. दोन्हीही नॅशनल इंटरनॅशनल आपल्या गटातील पैलवान आहेत. दोघांनाही एकमेकाची फाती माहित आहे. दोघंही एकाही गटात असल्यामुळे बऱ्याचदा त्यांच्या एकमेकासमोर कुस्ती आलेल्या आहेत. परत पंचांनी ब्ल्यू साठी वॉर्निंग केले, बोट पकडायची नाही म्हणून. बघू आता काय होतंय. तीन मिनिटाची वेळ संपलेली आहे. तीन मिनिटाच्या वेळेमध्ये रेड कास्टूम धारक पैलवानाला एक गुण आहे आणि ब्ल्यू कास्टूम गुणाला अजून गुणाचं खातं खोललेलं नाहीये. बत्तीस सेकंदाची विश्रांती आहे. तीस सेकंद विश्रांतीमध्ये ज्यांचे त्यांचे कोच त्यांना सूचित करतात असं कर तसं कर म्हणून. आता बघू काय होते तीन मिनिटानंतर. परत तीस सेकंदाची विश्रांती संपलेली आहे. समोरासमोर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
आणि पुढील तीन मिनिटांमध्ये कुमार कामगार केसरीची गदा कोणाची होईल, कोणाच्या खांद्यावर जाईल, पुढल्या अडीच ते तीन मिनिटात समजेल. शाबास आहे. आणि एकेरी पीठाचा ब्लू कॉस्ट्युमचा अतिशय प्रयत्न होता, पण धुडकावून लागला रेड कॉस्ट्युम आणि रेड कॉस्ट्युमच्या रेड झोनच्या बाहेर गेल्यामुळे परत एकदा रेड कॉस्ट्युमला एक गुण भेटलेला आहे. अतिशय हुशार हुशारीने कुस्ती करतात दोन्ही पैलवान. कोणतीही चूक करण्यास प्रवृत्त होत नाहीयेत. आणि काही मिनिटामध्ये गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार काही मिनिटामध्ये आपल्याला समजणार आहे. आणि पंचांनी रेड कॉस्ट्युम धारक पैलवानाला बोट पकडू नका म्हणून सांगून अशी ताकीद दिलेली आहे. आणि परत एकेरी पटाचा प्रयत्न रेड कॉस्ट्युमचा आणि सक्सेस. दोन गुणाची कमाई केली रेड कॉस्ट्युमने. रेड कॉस्ट्युमचे चार गुण झालेले आहेत. ब्ल्यू कॉस्ट्युम अजून गुणाचं खातं खोलू शकलेले नाहीत. शाबास. परत पंचांनी समोर समोर कुस्तीला प्रारंभ केलेला आहे. यासाठी केला होता तेव्हा म्हणण्यासाठी म्हणण्याप्रमाणे गदा कुणासाठी, गदा कुणाच्या खांद्यावर जाणार. काही मिनिटातली सेकंद गेले. वक्त बड़ा बलवान है, वक्त के आगे किसी का कुछ भी नहीं चलता है, वक्त के साथ चलना चाहिए. काही वेळ निघून गेला. आणि परत पंचांनी समोर समोर कुस्तीला सांगितलेले आहे. रेड कस्टम धारक पैलवानाचे चार गुण आहेत, ब्लू कस्टम अजून आठ. आणि शेवटच्या एक मिनिट गदा कुणाची ती एका मिनिटात समजणार. ज्यासाठी पैलवान अहोरात्र कष्ट करतात त्यावेळेच काही क्षण काही सेकंद निघून गेलेले आहेत. डोक्यात विचारांचे चॅनल फिरायला लागलेले आहे. ज्यांनी गदेसाठी प्रयत्न केला, ज्यांनी गदेसाठी कष्ट केलं, दोघंही हुशार आणि सहनशीलतेबाज पैलवान आहेत, दोघंही मिडल ईस्ट पैलवान आहेत, दोघांना एकमेकाची ख्याती माहित आहे. कोणीही चूक करण्यास तयार नाहीये. चूक झाली पॉइंट गेला, चूक झाली गदा गेली, त्यामुळे कोणीही कुस्ती.
आणि मिनिटातील काही सेकंद निघून गेले आणि वेळ संपली आणि गदा गेली. प्रथम क्रमांकाला रेड कॉस्ट्युम धारक विवेक पाटील कुंभी कासारी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. साहजिक आहे, ज्यासाठी अहोरात्र मेहनत केली ती हातून गेली. नाराज होणं साहजिक आहे, पण डरा हुई सिकंदर नहीं, डरा हुई डर के आगे जीता गई.
आता झालेल्या लढतीत कामगार केसरी कुमार केसरी कुमार केसरी या लढतीमध्ये विजेते झालेल्या पैलवान विवेक पाटील कुंभी कासारी यांचं खूप खूप अभिनंदन. सदतीसावी राज्यस्तरीय कामगार केसरी कुमार केसरी स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी या या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित झालेले आहेत, या मान्यवरांचं थोड्याच वेळात स्वागत करण्यात आहे.
वरती
या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले माननीय श्री शशिकांत देशमुख, उपाध्यक्ष, मुंबई शहर तालीम संघ यांचं माननीय कल्याण आयुक्त श्री देव सरांना विनंती करतो की आपण स्वागत करावं.
काय प्रयत्न
नंतर जे मुख्य लढत आहे कामगार केसरी ही केस स्पर्धा अजून आपली बाकी आहे. सर्वांनी याची नोंद घ्यायची. आपले दुसरे पाहुणे माननीय श्री बालचंद्र सिंग रावते, अध्यक्ष, प्रदेश काँग्रेस ऑफ इंडिया यांचं देखील स्वागत माननीय कल्याण आयुक्त करतो.
चला.
आणि असं आपल्या विनंतीस मान देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले माननीय श्री एस कुमार काँग्रेस.